जशी होती कीर्ती तशीच झाली मूर्ती. बैलगाडा क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वावर अथांग कीर्ती पसरलेल्या, साता समुद्रापलीकडे नाव कमवलेल्या बैलगाडा क्षेत्रातील बाप समजला जाणारा तो मन्या. इतिहास हा एक दिवसाचा असतो, पण गेली 18 वर्षे अनेक जुने नवे रेकॉर्ड तोडून नवीन विक्रम पराक्रम आपल्या नावावर करत अनेक केसरी पुरस्कार किताब पटकावणारा प्रवास आज थांबला. एखाद्या प्राण्याचे संपूर्णपणे नगर जिल्ह्यात, गावोगावी, मुंबईपर्यंत भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर लागलेत. बैल प्राणी जरी असला तरी तो प्रत्येकाच्या मनात घर करून गेला. घरातील सदस्यच होता असं याची जाणीव होते. भावपूर्ण श्रद्धांजली मन्या. तुझी आठवण कायम आमच्या हृदयात राहील. मन्याभाईला भावपूर्ण श्रद्धांजली. नवीन विक्रम पराक्रम आपल्या नावावर करणारा तो मन्या इतिहास रचणारा आज खऱ्या अर्थाने इतिहास विलीन. या भूतलावर असे दोन सोहळे होणे नाही. एक ती पंढरीची वारी आणि बैलगाडा घाटात हिंदकेसरी मन्याची बारी. खरा हिंदकेसरी व अनेक केसरी पुरस्कार किताब पटकावणारा प्रवास आज थांबला. एखाद्या प्राण्याचे संपूर्ण.